छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय, शिवाजी जय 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 भवानी. आवाज कमी येतोय. जय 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 भवानी, जय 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 शिवाजी. भारत माता की, भारत माता की. जय जय श्रीराम. संत ज्ञानेश्वर, संत तुकोबा यांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेली ही पिंपरी चिंचवड शहराची पावनभूमी आहे. या पावनभूमीमध्ये या लोकप्रिय उमेदवार, कार्यसम्राट खासदार, सातत्याने संसद गाजवलेले आणि संसद रत्न म्हणून ज्यांना राष्ट्रीय पातळीवर महामंडित केलेले असे आपले उमेदवार आदरणीय श्रीरंग आप्पा बारणे यांच्या प्रचारार्थ आयोजित करण्यात आलेली ही सभा आहे. ही महायुतीची सभा आहे. या महायुतीच्या सभेच्या निमित्ताने व्यासपीठावर असणारे सर्व मान्यवर, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, लोकसभेची निवडणूक आहे. या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये या देशाचं भवितव्य आपण कुणाच्या हातामध्ये द्यायचं, आपला देश सुरक्षित केव्हा राहू शकतो, आपला देश मजबूत बलवान कधी होऊ शकतो, आपल्या देशातील संस्कृतीच्या आधारावर आपला देश विश्वगुरु केव्हा होऊ शकतो, आपला देश विकसनशील राष्ट्रातून विकसित भारत केव्हा होऊ शकतो, या सर्व प्रश्नाची उत्तरं शोधायला आपण गेलो तर आपल्या लक्षात येईल की ही तेव्हा शक्य आहे जेव्हा या देशाची धुरा आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या हाती पुन्हा तिसऱ्यांदा आपण देऊ, तेव्हाच हे शक्य आहे, हे आपल्या लक्षात येईल. या देशाच्या निवडणुकीमध्ये 2014 आणि 2014 पूर्वीचा काळ जर याची आपण तुलना केली तर काँग्रेसच्या 55 वर्षाच्या राजवटीमध्ये जेवढा विकास झाला नाही तेवढा विकास 2014 सालानंतर या देशामध्ये होताना आपल्याला दिसत आहे. अंत्योदयाच्या तत्वज्ञानामध्ये शेवटच्या पंक्तीतील शेवटचा माणूस त्याचे अश्रू पुसले पाहिजेत, त्याच्या चेहऱ्या हसू आलं पाहिजे, हे तत्वज्ञान लक्षात घेऊन या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी 2014 साली सत्ता स्थापन केल्यानंतर माझं सरकार हे गोरगरिबांना वाहिलेलं सरकार आहे असं नरेंद्र मोदीजींनी जाहीर केलेलं आहे. बँकामध्ये खातं उघडायचं असेल तर तुमच्या अकाउंटला पैसे की तुमच्या खिशात पैसे असल्याशिवाय बँकेमध्ये तुम्हाला प्रवेश मिळत नव्हता, परंतु जनधन खात्याच्या माध्यमातून तुमच्या खिशामध्ये पैसा असू अगर नसू परंतु तुमचं बँकेत खातं उघडलं जाऊ शकतं. हा चमत्कार नरेंद्र मोदी सरकारच्या काळामध्येच झालेला आपल्याला दिसून येतो. ग्रामीण भागामध्ये आपल्या माता भगिनी शौचालयाला जात असताना जी बेइज्जती होत होती आणि शर्मेने मान खाली जात होती, त्यांचं दुःख लक्षात घेऊन या देशामध्ये गावागावामध्ये वस्ती वस्तीमध्ये मोफत शौचालयाची योजना नरेंद्र मोदी सरकारच्याच काळामध्ये झालेली आपल्याला दिसून येईल. माझ्या देशातला गोरगरीब माणूस औषधाविना आणि उपचाराविना मृत नाही पाहिला पाहिजे असं वाटल्यामुळे नरेंद्र मोदी सरकारने आयुष्यमान भारत योजना आणली आणि 5 लाखापर्यंतचा उपचार आहे तो गोरगरिबांना मोफत मिळणार आहे. त्याच्यानंतर कोविडच्या काळामध्ये संपूर्ण जगा संकट आलं होतं. हे संकट जगावर आलं असताना सुद्धा जगाला सावरण्याचं काम नरेंद्र मोदीजींनी केलेलं आहे आणि आपल्या देशातील लोकांचं प्राण तर वाचवलंच, पण जगामध्ये या ठिकाणची लस पोचवून जगामध्ये सुद्धा एक आपण लोकांचे प्राण वाचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपण या देशामध्ये मोफत लस दिलेली आहे, त्याच्या व्यतिरिक्त 80 कोटी लोकांना आपण मोफत रेशन धान्य देत आहोत. याचा अर्थ असा आहे जो गोरगरीब आहे तो गरिबी रेषेच्या वर आला पाहिजे. जो गरिबी रेषेच्या वर आलेला आहे त्याला रोजगार उपलब्ध झाला पाहिजे, विकासाची फळं त्याच्यापर्यंत पोहोचली पाहिजेत आणि देश विकसित भारताच्या दिशेने आपल्याला एकूण 2047 सालापर्यंत जो न्यायचा आहे तर सर्व माणसं या विकसित भारताच्या दिशेने पोहोचली पाहिजेत, अशा पद्धतीचा विचार नरेंद्र मोदीजींनी केलेला दिसतो. याचबरोबर काँग्रेसच्या राजवटीमध्ये आपल्या देशावर आतंकवादी अनेक हल्ले झाले, परंतु आतंकवादी हल्ले झाल्यानंतर केवळ आपण आपल्या मृतात्म्यांना श्रद्धांजली वाहत होतो, शहीद झालेल्या सैनिकांबद्दल श्रद्धा व्यक्त करत होतो, परंतु नरेंद्र मोदी सरकारच्या काळामध्ये पूर्वीची परिस्थिती राहिली नाही. जर त्यांनी आतंकवादी हल्ला केला तर त्यांच्या घरामध्ये घुसून मारण्याचं धाडस कुणी केलं असेल तर नरेंद्र मोदीजींनी केलेलं आहे. त्यामुळे हा देश बलवान झालेला आहे, मजबूत झालेला आहे आणि अशा सरकारचं नेतृत्व नरेंद्र मोदीजी करत आहेत. असं सरकार दोन वेळेस आपण आपल्या ताकदीने आणलेलं आहे. आता फिर एक बार नरेंद्र मोदी सरकार हे आपल्याला तिसऱ्यांदा सरकार आणायचं आहे. नरेंद्र मोदीजींनी विकसित भारताचं स्वप्न पाहिलेलं आहे आणि या देशातला प्रत्येक माणूस सुखी आणि समृद्ध झाला पाहिजे, विकसित भारताची फळं प्रत्येकाला चाखायला मिळाली पाहिजे, त्या दिशेने पाऊलवाट सुरू केलेली आहे. आणि ते विकसित भारताचं स्वप्न साकार करायचं जर असेल तर आपल्याला फिर एक बार नरेंद्र मोदी सरकार आणावं लागेल. आणि ते सरकार जर आणायचं असेल तर आपल्या मतदारसंघामध्ये महायुतीचे उमेदवार श्रीरंग आप्पा बारणे हे या मतदारसंघातून धनुष्यबाण या चिन्हावर उभे राहिलेले आहेत. आपण महायुती केलेली आहे आणि या महायुतीच्या प्रत्येक कार्यकर्त्याने घराघरापर्यंत जाऊन, मतदारा मतदारापर्यंत जाऊन हे धनुष्यबाण चिन्ह पोचवलं पाहिजे. पुन्हा एकदा नरेंद्र मोदी सरकार आणायचं असेल तर श्रीरंग आप्पा बारणे यांच्या नावासमोरील धनुष्यबाणाचं बटन दाबून आपण त्यांना प्रचंड मताधिक्याने विजयी केलं पाहिजे, हा संकल्प करण्यासाठी आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. आपण या ठिकाणी मोठ्या संख्येने जमलेलो आहात आणि या ठिकाणी महाराष्ट्राचे झुंजार नेते देवेंद्रजी फडणवीस साहेब हे या ठिकाणी आपणा सर्वांना मार्गदर्शन करण्यास येणार आहेत. त्यापूर्वी आपण निश्चय केला पाहिजे की आम्ही या ठिकाणी दोन वेळेस श्रीरंग आप्पा बारणे ज्या मताधिक्याने निवडून आलेले त्याच्याही पेक्षा अधिक मताधिक्य, त्या मताधिक्याने आम्ही त्यांना निवडून देऊ असा संकल्प करूया. पुन्हा एकदा आपल्याला या सर्व कार्यास शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.